नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वटपौर्णिमे स्पेशल लुक. तर मी आज तुम्हाला वटपौर्णिमेसाठी कसं तयार व्हायचं, तर मी कशी तऱ्हेनं तयार होते एकदम कमी वेळेत झटकेपट, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर आता मी सगळ्यात पहिले साडी काढते जी मला नेसायची आहे ती.
तर आता हे पहा, ही साडी मी काढलेली आहे. तर एकदम साधी सिंपल साडी आहे, कारण की उन्हाळा खूप तापत आहे, तर हलकी फुलकी अशी ही साडी मी घालणार आहे. तर आता मी घालून दाखवते की कशी दिसते ते. आणि हा ब्लाऊज आहे, यामध्ये यावर मॅच होतो, कारण की जे फुलं आहेत ते ह्या ब्लाऊजच्या कलरचे आहेत. तर ह्या ब्लाऊजवर ही साडी, ह्या साडीवर हे ब्लाऊज मॅच झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशी दिसत आहे. तर मी तुम्हाला आरशामध्ये दाखवते काहीसा माझा लुक. हे पहा, असा दिसत आहे. आणि खूप साधा सिंपल असा मी मेकअप तुम्हाला करून दाखवणार आहे, जो की घरच्या घरीच, जास्त हेवी डार्क असा मेकअप नाही करणार आहे. एकदम साधा सिंपल, डेली पण मी हाच मेकअप करत असते आणि कुठे येते जाते तरी मी हाच मेकअप एवढासाच करत असते, पण खूप छान दिसते. तर आता सगळ्यात पहिले आता सध्या जास्त करून घाम येत आहे, कारण की जेव्हा आता मी शूट करत आहे तेव्हा पण मला थोडाफार घाम आलेला आहे. तर तो सर्व मी चेहरा धुवून पुसून घेतलेला आहे अशा तऱ्हेने. नंतर मी स्प्रे मारते. तर हा स्प्रे जो आहे तो मी घरीच तयार केलेला आहे. तर तो केलेला आहे मी तुरटीचा खडा असतो ना, त्यापासून हे पाणी मी तयार केलेलं आहे आणि बॉटलमध्ये भरलेलं आहे. तर तुरटी ही खूप चांगली आहे, वापरून बघा, खूप फायदा पडेल. जर चेहऱ्यावर जर डाग, मुरूम अशा जर तक्रारी तुम्हाला येत असतील तर तुम्ही हा तुरटीचं पाणी वापरून बघा, फायदा होणारच आहे तुम्हाला. तर अशा तऱ्हेनं मी स्प्रे मारून घेतला आहे आणि नंतर अशा तऱ्हे हलक्या हाताने ते पूर्ण आपल्या स्किनमध्ये ऑब्झर्व झालेला पाहिजे. तर त्यासाठी थोडा 1-2 मिनटं तरी आपल्याला अशा तऱ्हेने पूर्ण चेहऱ्यावर हलक्या हाताने अशी मसाज करून घ्यायची आहे, म्हणजे ते पूर्ण आपल्या स्किनमध्ये ऑब्झर्व होऊन जाणार आहे. तर आता पूर्ण हलक्या हाताने मसाज करून घेतलेला आहे. तर आता ह्या स्कार्फ आहे सॉफ्टवाला, तर त्याने थोडंसं असं चेहरा पुसून घ्यायचा. तर याचा पण खूप छान परिणाम होतो. चेहरा आपण अशा तऱ्हेने टोनर मारलं आणि याने पुसून घेतलं तर तरी पण आपला चेहरा खूप टवटवीत आणि छान दिसतो. करून बघा. तर आता मी वापरते लॅक्टोकॅलामाइन लोशन. तर हे काही ॲड करत नाही आहे मी. तर हे माझं डेली हमेशाच वापरत असते ते प्रोडक्ट्स मी, तर त्याची ॲड मी नाही करत आहे. तर हे बघा, अशा तऱ्हेनं थोडंसं घेतलेलं आहे आणि चेहऱ्याला ना मी थोडं कमी प्रमाणातच कोणचं पण क्रीम असं मी चेहऱ्याला थोड्या कमी प्रमाणातच लावते. पहिल्यानं गळ्याला लावून घेते, म्हणजे जास्त जे असते ते सगळं गळ्याला लागून जाते आणि नंतर मग अशा तऱ्हेने चेहऱ्यावर लावून घेते. तर मला ती एक सवयच पडून गेलेली आहे की मी एकदम घेतलं की एकदम चेहऱ्याला कोणचीच क्रीम अशी लावत नाही. पहिले गळ्याला लावून घेते, मानेला लावून घेते आणि नंतर जे राहील हाताला ते मी चेहऱ्याला लावून घेते. तर हे बघा, इथे पूर्ण आता हलक्या हलक्या हाताने लावून घेतलेलं आहे. आणि आता हे बघा, हे लावत आहे मी लिप बाम. तर ही पण मी घरीच तयार केलेली आहे, कारण की मी मार्केटमधलं काहीच विकत आणत नाही. जे मला घरी शक्य आहे ना ते मी घरच्या घरीच तयार करते. तर हे बघा, हे जी लिप बाम आहे ना हे पण मी घरीच तयार केलेली आहे. आणि जे आपण घरी तयार करतो ते खूप छान असतं, आपल्या चेहऱ्यावर त्याचा काहीच साईड इफेक्ट होत नाही. आणि लिप बाम पण ही मी घरीच बनवलेली आहे. तर याचा पण खूप फायदा हिवाळ्यात तर एवढा होतो ना की अजिबात माझे होठ ना फाटत नाहीत. तर मी हे 12ही महिने वापरतेच. आणि ते सिंदूर लावते. आणि हे आहे लिपस्टिक. हे मी कुठं जर आली गेली तेव्हाच लावते, नाहीतर मी घरी लिप बाम घरी तयार केलेली जी लिप बाम आहे ना ते मी डेली यूजसाठी वापरत असते. आणि आता मी तुम्हाला वटपौर्णिमेचा लुक तयार करून दाखवत आहे, कशी करायचा साधा सिंपल. तर मग मी ही थोडीशी लावणार आहे, अगदी थोडीशी, पण ते पण खूप जास्त झालेली आहे, अगदी थोडीशी घेतलेली होती.
पण ती पण थोडी जास्तच. मला एवढा हेवी मेकअप नाही आवडत. हे बघा, आता त्याचाच मी जे डोळ्याला आहे ना, डोळ्याचा पण मेकअप मी त्यानेच करत असते. जे ओठाला लावते आणि जे उरलं असलं ते मी अशा तऱ्हेनं दोन्ही पापण्यांना लावून घेते. म्हणजे जास्त नाही, असा हलका हलका इफेक्ट असा दिसून येतो की नाही काहीतरी मेकअप केलेला आहे. तर बघा किती छान असा. आणि लिप जे आपल्या ओठांवरती जास्त झालेले असते ना लिपस्टिक, ते पण निघून जातं. तर असा मी यूज करून घेते <laughs> दोन्ही, म्हणजे लिपस्टिक पण काढल्या जाते आणि पापण्यांना लावल्या पण जाते. तर अशा तऱ्हेनं माझं काहीसं <laughs> मेकअप असतं. तर हे बघा, हे आहे आयलायनर. तर हे मी वापरत नाही कारण की मला लावता येत नाही, तर माझी मुलगी लावते, ते वापरत असते. तर तुम्हाला जर ते लावता येत असेल तर तुम्ही लावू शकता. त्याने पण छान असे डोळे दिसतात, आपले टवटवीत दिसतात. आणि मस्कारा लावायचा, मस्काऱ्याने आपल्या ज्या पापण्या आहेत ना त्या एकदम उठून दिसतात. मला आवडते ते लावायला मस्कारा, पण सध्या मी वापरत नाही. तर जो आहे आता सध्या साधा सिंपल मेकअप मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे टिकली आहे आणि त्यावरती जे भेटते ना पांढऱ्या कलरची, तर ती छोटीशी टिकली मी लावत असते, त्याने खूप छान लुक येतो. टिकली पण छान वाटते आणि लुक पण छान दिसतो. तर आता मेकअप झालेला आहे पूर्ण. तर आता मी केस विंचरून दाखवते ती. आणि हेअरस्टाईल पण मी साधी सिंपलच, एकदम साधं मेकअप पण साधा आणि हेअरस्टाईल पण साधी, कारण की मी साडी एकदम साधी घातलेली आहे. तर एकदम त्यावरती हेअरस्टाईल पण मेकअप पण साधाच केलेला आहे. तर आता त्यावरती हेअरस्टाईल जी आहे ती पण मी साधीच करणार आहे. तर आता केसांचा गुंता मी काढून घेतलेला आहे. तर आता इथे भांग काढून घेते. तर माझा वन साईडचा भांग असतो, तर अशा तऱ्हेने आता वन साईडचा भांग मी काढून घेतलेला आहे. तर आता मी डेली जे केस विचारते रोज हमेशाचीच, तर तीच माझी वळण इथे पडलेली आहे. तर तेही जास्त काही नाही, इकडून थोडेसे केस घेते आणि दोन्ही साईडचे थोडे थोडे केस घेते आणि वरती एक छोटासा क्लचर लावून घेते. हा पण लुक खूप छान दिसतो घरी, म्हणजे असंच राहिल्यापेक्षा की घेतला एक वेणी घातली, एक अंबाडा ते म्हणतात ना की गृहिणी घरात असतात तर स्वतःला जास्त टाईम देत नाहीत, पण मी स्वतःला जास्त टाईम देते, घराला पण देते, पण त्याहीपेक्षा पहिले स्वतःला टाईम देते. पहिले स्वतःची हे घेते, काळजी घेते आणि नंतर मग घराकडे लक्ष देते. सर्वात पहिले मी असा ही माझी रोजची हेअरस्टाईल आहे. अशा तऱ्हेने केस विचारते मी, म्हणजे झटकीपट तयार होते, जास्त काही तामझाम करत बसावं लागत नाही आणि झटकीपट तयार पण होते आणि बघायला पण खूप छान दिसतं. असं नाही की घरात राहतो तर कसं पण राहायचं, असं नाही आहे. खूप छान दिसते ही पण वेणी, बघा किती छान दिसते. तर रोजची माझी हेच हेअरस्टाईल असते घरी पण. तर आज आपण करणार आहोत वटसावित्रीचा लूक मेकअप. तर तो कसा साधा सिंपल, तर तो पण मी तुमच्यासोबत आता शेअर करते. ही जी हेअरस्टाईल करून दाखवली ती घरची होती, झटपट तयार कशी होते मी ते. तर आता ही आहे वटसावित्री निमित्तची हेअरस्टाईल. तर मी घालत नाही, पण आज चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर माझी हेअरस्टाईल ही साधी सिंपलच असते, पण म्हटलं चला आता दाखवूनच राहिलो आपण, तर मग काहीतरी जरासं वेगळं दाखवू म्हणून ट्राय करत आहे. तुम्ही नक्की सांगा कशी वाटली ते. <laughs> तर हे बघा, मी एक लट घेतलेली आहे छोटीशी आणि ते गोल गोल गुंडाळत आहे आणि दुसरी लट घ्यायची, ती पण अशी गोल गोल गुंडाळून वरते पकडून ठेवल्या. अशा 2-3 लटा घेतलेल्या आहेत गोल राऊंड करून. तर याचे जे आहे ते लेअर पडतात 2-3, तर खूप छान वाटतात. आता कॅमेऱ्यामध्ये ते एवढं कॅप्चर नसेल होत, दिसत नसेल, पण छान वाटते वेणी. आणि केस एवढे लांब, माझे केस एवढे लांब नव्हते. <laughs> खरंच ह्या लांब केसांसाठी मी खूप काही काही केलेलं आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की मी केसांची काळजी कशी घेते, एवढे केस माझे कसे लांबले आहेत, मी काय काय वापरते, तर तुम्ही जर कमेंट करून सांगितलं तर मी नक्कीच शेअर करणार. कारण की एवढ्या केसासाठी मी पण खूप वाट बघितली आहे की लांब केसांची. माझे केस पहिले खूप लहान होते आणि पातळ पण होते, पण आता खूप छान झालेले आहेत. आणि मला लांब केस पहिल्यापासूनच आवडतात, पण मी काही पण किती महाग भावाचे तेल पण वापरले, सगळेच उपाय करून बघितले, पण माझे केस वाढतच नव्हते. आणि आता 1-2 वर्षातच माझ्या केसांची वाढ मस्त झालेली आहे आणि दाट पण झालेले आहेत. तर इकडच्या तिकडच्या साईडचीच पूर्ण आता अशी वेणी घालून घेतलेली आहे आणि इकडचे थोडेसे केस घेतलेले आहेत आणि अशा तऱ्हेने गोल गोल गोंडाळून मागे आता दोन्ही केस घेऊन मागे क्लचर लावून घेते छोटावाला. तर ही अशा तऱ्हेने हेअरस्टाईल आणि खालचे केस जे आहेत ते मोकळे करून मी खाली पण एक क्लचर लावून घेते. तर खूप छान अशी हेअरस्टाईल खूप छान वाटते. मला तरी खूप छान वाटतात मोकळे केस ठेवायला. म्हणजे एकदम मोकळे केस आवडत नाहीत, पण एक छोटासा क्लचर तिथं लावला की खालचे केस म्हणजे मागचे केस हे बांधल्यासारखे पण वाटतात, अस्तव्यस्त पण होत नाहीत आणि मग खूप छान वाटतात मागून बघितले की केस. मी दाखवणार आहे तुम्हाला, बघा किती छान वाटतात. तर अशा तऱ्हेने मी हेअरस्टाईल केलेली आहे. तर ही माझी रोजची हेअरस्टाईल नाही आहे, आज जराशी मी म्हटलं दाखवणारच आहे, तर थोडासा प्रयत्न केलेला आहे हेअरस्टाईल करून दाखवण्याचा. साधी सिंपलच आहे, काही जास्त अशी केलेली नाही आहे. एकदम साधी सिंपल हेअरस्टाईल, साधा सिंपल मेकअप आणि इथे ज्वेलरी घातलेली आहे अशा तऱ्हेने, कानातले घातलेले आहेत मोठे मोठे. तर अशा तऱ्हेने मी तयार झालेली आहे. कशी दिसत आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक पण करा आणि शेअर पण करा. तर आता इथे ओम आलेला आहे, तर तो काहीसा माझे फोटो काढत आहे. तर हा साधा सिंपल लुक मी तुमच्यासोबत वटसावित्रीचा साठी तुम्ही अशा साधा सिंपल लुक करून खूप छान दिसू शकता किंवा याहूनही जास्त, माझ्यापेक्षाही जास्त तुम्ही चांगल्या तयार होऊन दिसू शकता. तर हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की वटसावित्रीचा मेकअप अगदी साधा सिंपल मी कसा केलेला आहे ते आणि तुम्ही कशा पद्धतीने तयार होऊ शकता हेच मी या व्हिडिओमध्ये दाखवून दिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
फुलले फुलले रे क्षण माझे फुलले.